राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून 2 वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक 7709182110. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता राहता शहरात विजयादशमी निमित्त भव्य पथसंचलन काढण्यात आलं. संघ स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं म्हणजेच संघ शताब्दी वर्ष समर्पण आणि राष्ट्रनिर्माणाची 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राहता तालुका स्वयंसेवक संघातर्फे हे विशेष पथसंचलन आयोजित करण्यात आलं होतं. स्वयंसेवकांनी गणवेशात शिस्तबद्ध पद्धतीनं संचलनात सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी कन्याकुमारी श्रद्धाताई व माननीय जिल्हा संघचालक किशोर अण्णा निर्मळ यांच्या हस्ते शस्त्रपूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सर्व स्वयंसेवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. तदनंतर त्या पथसंचलनाची सुरुवात राहता शहरातील वीरभद्र मंदिरासमोरील प्रांगणातून झाली. त्यानंतर संचलन शहरातील प्रमुख मार्गावरून पुढे सरकलं. संचलनाचा मार्ग वीरभद्र मंदिर प्रांगण, गळवंती मार्ग, सावतामाळी मंदिर, हुतात्मा चौक, मायंबा मंदिर, राहता ग्रामीण रुग्णालय, मैड हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पुन्हा वीरभद्र प्रांगण इथं सांगता झाले. राहता शहरातून हे शिस्तबद्ध पथसंचलन जात असताना नागरिकांनी आणि विविध संस्थांनी स्वयंसेवकांवर उत्स्फूर्तपणे पुष्पवृष्टी करून त्यांचं जोरदार स्वागत केलं. माळीनगरचा राजा मित्र मंडळ, डॉक्टर दत्ता कानडे, डॉक्टर संतोष मैड, संचालक doctor Maid multispeciality hospital, doctor Ashutosh Maid आणि त्यांच्या हॉस्पिटलचा संपूर्ण स्टाफ या सर्वांनी मोठ्या उत्साहानं आणि मोठ्या प्रमाणात पथसंचलनावर पुष्पवृष्टी केली, ज्यामुळे संपूर्ण वातावरण चैतन्यमय झालं होतं. संघाचे स्वयंसेवक अत्यंत शिस्तबद्धरित्या संचलनात सहभागी झाले होते, ज्यामुळे राहता शहरात संघाच्या संघशक्तीचं आणि राष्ट्रभक्तीचं विहंगम दृश्य पाहायला मिळालं. सदर पथसंचलनाचे माननीय जिल्हा संघचालक यांनी निरीक्षण केलं.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.